बदलापूर पोलीस स्टेशन. पंधरा ऑगस्टलाच मी चार्ज घेतलेला आहे आणि आजचं माझं तुम्हाला तुमची भेट घेण्याचं कारण, जे सिक्स्टी फाय प्लस आहेत सिनियर सिटीजन्स, त्यांच्यासाठी महाराष्ट्र पोलिसांनी महाराष्ट्र शासनाकडून जो उपक्रम राबवला जातो आहे त्यासंबंधी आपल्याला माहिती देण्यासाठी मी आज आपल्याकडे आलेलो आहे. जे सिक्स्टी फाय प्लस नाहीत त्यांच्यासुद्धा कामाचा हा ॲप आहे, कारण की प्रत्येकाच्या घरात सिक्स्टी फाय प्लस व्यक्ती आहेत. जे आमच्याकडे रजिस्टर आहेत ते सुद्धा आम्ही त्यांना माहिती देतोय आणि जे रजिस्टर नाहीत ते आता मी करून घेणार आहोत. तर आपल्याला आपण आपले जीवन जगत असताना आपल्या मोबाईलवर अनोळखी लोकांचे फोन येतात. तर फोनमध्ये सांगतात, तुमच्या मुलाला आम्ही ड्रग्समध्ये पकडलं आहे, गँगरेपमध्ये पकडलं आहे, तुमच्या मुलाचा ॲक्सिडेंट झाला आहे, तुमच्या मुलाकडून कुणाला मारलं गेलं आहे, आणि आपला मुलगा आपल्यापासून हजारो किलोमीटर दूर असतो. त्यावेळेस साहजिकच सर्वसामान्य माणूस घाबरून जातो, आपल्या मुलाकडून खरोखर चूक झाली असेल का, मुलीकडून चूक झाली असेल का. आणि मग आपण त्या समोरच्या माणसाच्या गायडन्सप्रमाणे आपण सगळं त्यांचं ऐकत जातो आणि त्यांनी दिलेल्या लिंकवर आपण जातो. नंतर ते आपण सबस्क्राईब आपल्या मोबाईलमध्ये ऑटोमॅटिक होते. मग ते आपल्याकडून सांगतात, तुमच्या मुलाला वाचवायचं असेल तर इतके पैसे लागतील. आम्ही त्याला केसमधून बाहेर काढतो आणि साहजिक आपली त्यावेळेस मनस्थिती अशी असते, आपल्या मुलाला काही त्रास व्हायला नको, आणि आपण मग त्याला आपल्या डिटेल्स देतो. आणि मग आपण जी आयुष्यभराची कमाई केलेली असते, सेव्हिंग केलेली असते, एफ डी केलेले असतात, तो आपला मोबाईलचा ॲक्सेस घेऊन आपले पैसे पूर्ण काढून घेतो. नंतर प्लस एक नवीन प्रकार आला आहे, डिजिटल अरेस्ट. डिजिटल अरेस्ट अशा प्रकारचा कुठलाही अरेस्टचा प्रकार अस्तित्वात नाही, हे सर्वसामान्य लोकांना माहीत नाही. ते सांगतात तुम्हाला मी डिजिटल अरेस्ट केलेला आहे, तुमचं या या फ्रॉडमध्ये नाव आलेलं आहे, तुमच्या अकाउंटला इतके पैसे कुठून आले. आणि आपल्या अकाउंटला जे पैसे आलेले असतात ते आपल्याला माहिती कुठून आलेले असतात, पण समोरचा तो युनिफॉर्मवर बोलत असतो, आपल्याला वाटतं पोलीस खरोखर बोलतोय. पोलीस असे फोनवर बोलत नाही. पोलिसांना काही गरज असेल तर पोलीस डायरेक्ट घरी येतात. त्याच्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी लक्षात घ्या. तुमच्या कोणी नातेवाईकांना पण फोन आले, तुमचे गोल्ड ज्वेलरी कुठे आहे, तुम्ही कुठल्या बँकेत ठेवलेले आहे, त्याच्यावर कर्ज काढा, आम्हाला पैसे पाठवा, आम्ही तुमच्या नातेवाईकांना वाचवतो. या गोष्टी ज्या असतात त्या सगळ्या खोट्या असतात. त्याच्यापासून तुम्ही बोध घ्या आणि हे तुम्हाला आज सांगण्यासाठी मी इथे आलेलो आहे. तर ह्या गोष्टीपासून तुम्हाला तुमचं नुकसान व्हायला नाही पाहिजे म्हणून महाराष्ट्र पोलिसांनी जे वयाचे पासष्टी पार केलेले आहेत त्यांच्यासाठी आधारवड म्हणून नवीन ॲप सुरू केलेला आहे. आधारवड म्हणजे जो आपल्याला आधार देईल असा वड. तर ते सिक्स्टी फाय प्लस जे आहेत, ज्यांच्याकडे अँड्रॉइड स्मार्ट मोबाईल आहेत, त्यांच्याकडे आमचे लोक तुम्हाला येऊन ते ॲप डाउनलोड करून देतील. त्याच्यामुळे तुमचे सगळ्या बेसिक्स माहिती आहेत. तुम्हाला शुगर, बीपी काय त्रास आहे, तुम्हाला इमर्जन्सीमध्ये कुठे डॉक्टरचं नाव, त्याचा नंबर टाकावा लागतो. तुम्हाला कुठलीही गरज असेल तर तुम्ही त्याच्यावर एस ओ एस कॉल करू शकता. इमर्जन्सीमध्ये तुम्हाला जर वाटतं बाबा तुम्हाला मदतीची गरज आहे तर तुमचा नंबर आमच्याकडे रजिस्टर असेल आणि तुमचं लोकेशन पण आमच्याकडे येईल, तर तुम्हाला तिथं तात्काळ दहा ते पंधरा मिनिटात मदत येईल. तर ज्यांचे ज्यांचे सिक्स्टी फाय प्लस झाले त्यांचे आमच्या बोर्डसिंगकडे नावं द्यावे. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं ॲग्रीमेंट करायचं आहे किंवा काही तुम्हाला काही अडचणी आहेत, ॲप्लिकेशन करायचं आहे, तर त्या सगळ्या गोष्टीची माहिती आपल्याला त्या ॲपद्वारे मिळणार आहे. तर तुम्हाला सगळ्यांना एकच विनंती आहे, तुमच्या घरात जे वयस्कर लोक आहेत त्यांना पण तुम्ही घरी जाऊन सांगा.
जे मोबाईलवर आपल्याला चिटिंगचे कॉल येतात त्याला रिप्लाय द्यायचं नाही आणि आपण काही चुकीचं काम केलेलं नाही त्याच्यामुळे काही घाबरायचं काम नाही. आणि आपल्या मुलांकडून समजून काही चुकीने झालं, होत तर नाही, पण दहापैकी एखाद्याकडनं झालं असेल तर त्याला काही इतकं लगेच ऑनलाईन पोलीस तुम्हाला बोलवत नाही फोन करून. जेव्हा गरज असेल पोलीस तुमच्या डायरेक्ट घरी येतात. समजलं का? आजपर्यंत कुठल्या पोलिसांनी युनिफॉर्मवर तुम्हाला ग्रुप कॉल, व्हिडिओ कॉल केलेला आहे? कोणीच करत नाही. जेव्हा पोलिसांना गरज असते पोलीस तुम्हाला नोटीस पाठवतात आणि पोलिसांना बोलवतात. त्याच्यामुळे असे कॉल्स देतात त्यांना तुम्ही एंटरटेन करायचं नाही. आणि तुमच्या घरी जे वरिष्ठ नागरिक आहेत त्यांना पण तुम्ही सांगा, पोलिसांनी हे जे फसवणुकीचे प्रकार वाढलेले आहेत, लोकांचे अकाउंट रिकामे व्हायला लागले आहेत. आता बदलापूर पूर्व पोलिसांना परवा एका पोलिसाचं झालं, त्याचा नंबर हॅक केला आणि तो नंबर क्लोन करून दुसऱ्या मोबाईलमध्ये सुरू केला, त्याच्या एफ डी ट्रान्सफर करून घेतल्या, नंतर त्याच्या क्रेडिट कार्डवर जवळजवळ सहा सात लाख रुपये लोन मारून घेतलं, जवळजवळ साडेबारा लाखाचं नुकसान झालं फक्त पाच मिनिटात. त्याच्यामुळे ज्यांच्या मोबाईलमध्ये नेट बँकिंग वगैरे असेल त्यांनी अशा कॉलला एंटरटेन करायचंच नाही. तुम्हाला काही शंका असेल डायरेक्ट बँकेत जा, मॅनेजरला भेटा, बाबा असं असं आहे मला सांगा काय. तर बँक कुठलीही तुम्हाला माहिती मागत नाही, जी काही माहिती द्यायची तुम्हाला बँकेत जाऊन द्यायची आहे. तुम्ही पेन्शन घ्यायला बँकेत जातच असाल त्यावेळेस बँक मॅनेजर लक्षात आणून द्या. आणि तुमच्या बँक मोबाईलमध्ये जर नेट बँकिंग ॲक्टिव्हेट असेल तर हे कॉल तुम्हाला शंभर टक्के येणार, कारण की हा तुमचा जो डाटा आहे तो त्या लोकांकडे ऑटोमॅटिक जातो आउटसोर्सिंगद्वारे. तरी मग तुम्हाला माझी सगळ्यांना विनंती आहे, आधारवड जो ॲप जो आहे त्यांनी त्यांच्या स्मार्ट मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्या आणि तुम्हाला काही अडचण असेल तर आम्हाला कॉल करा. आपण एक परत मीटिंग लावूया पोलिसांना, नाही तर तुम्ही सांगाल तिथं मी तुमच्याकडे मीटिंगला येतो. अजून पुढे काही तुम्हाला काही याच्यात अडचणी असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न करूया.